चंद्रपूर शहरातील बिनबा गेट परिसरातील एका मोकळ्या जागी वाढलेल्या झुडुपात बिबट्या आल्याने खळबळ उडाली. यावेळी बिबट्याला बघण्यासाठी लोकांनी गर्दी केली. दरम्यान सहा तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर बिबट्याला जेरबंद केले गेले. चंद्रपूर शहरात बिबट्या घुसण्याची ही पहिलीच वेळ आहे. चंद्रपूर शहर आणि लगतच्या परिसरात मोठ्या प्रमाणात झुडुपी जंगल विकसित झाले आहे. गुरुवारी पहाटेच्या सुमारास अशाच प्रकारे बिबट्याने प्रवेश केला. इरई नदीपात्राच्या मार्गाने हा बिबट्या चंद्रपूर शहरात पहाटेच्या सुमारास दाखल झाला. एखाद्या शिकारीचा पाठलाग करत हा बिबट्या शहरात घुसला. चंद्रपुरात बिबट्या येताच त्याला काही जणांनी बघितले. त्यानंतर हा बिबट्या पंचशील प्रभागात देखील अनेकांना दिसला. तिथून बिबट्या बिनबा गेट परिसरातील doctor Dikshit super speciality hospital समोरील एका मोकळ्या प्लॉटच्या झाडीत गेला आणि तिथेच तो लपून बसला. बिबट्या शहरात आल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरल्याने बिबट्याला बघण्यासाठी लोकांनी एकच गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच वन विभाग आणि इकोप्रो या स्वयंसेवी संस्थांचे पथक घटनास्थळी पोहोचले. मात्र बिबट्या लोकांच्या भीतीने झुडुपातून बाहेर पडत नसल्याने त्याला जेरबंद करण्यासाठी बरेच परिश्रम घ्यावे लागलेत. शिवाय चारही बाजूने दाट वस्ती आणि लोकांची गर्दी बघता कुणालाही इजा होऊ नये याची काळजी घेत रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. तब्बल पाच तासांच्या अवधीनंतर त्याला बेशुद्ध करण्यात यश आले. बिबट्याला जेरबंद केल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.
हा जो बिंबाडा गेट आहे रेवतनगरमध्ये, पहाटेच्या स्वरूपा स्वरूप म्हणजे पहाटेच्या वेळेस हा कुत्र्याच्या किंवा एखाद्या छोट्या जनावरांच्या पाठीमागे आला असणार आहे आणि त्याच्या मागे कुत्रे लागली होती अशी प्राथमिक माहिती मिळते. आणि त्याला स्वतः जीव वाचवण्यासाठी त्यांनी हा जो पाठीमागे आपल्याला जे घर दिसतंय त्या परिसरामध्ये त्यांनी आश्रय घेतला होता. आणि जसं वन विभागाला, पोलीस प्रशासनाला या सगळ्या गोष्टी कळाल्या तसं स- संपूर्ण प्रशासन रेस्क्यू ऑपरेशनच्या मागे लागून ती यशस्वीरित्या आज या ठिकाणी पार पाडलेली आहे.
चंद्रपूर शहरात अगदी मध्यभागी बिनबा गेट परिसरामध्ये बिबट्या आल्याने एकच खळबळ सकाळपासून उडालेली होती आणि शहरामध्ये बिबट्याचे येणं म्हणजे त्याला एक नजर बघण्यासाठी जो क्राऊड या ठिकाणी जमा झालेला होता, त्यामुळे शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होता हे निश्चित होता. अशा परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी हा बिबट होता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झुडपं वाढलेली होती. एक जुनी ट्रॅक्टरची ट्रॉली होती, त्याच्या खालती तो लपलेला होता. आता सिच्युएशन त्या ठिकाणी ट्रँक्युलाइज करणं वन विभागाला अत्यंत कठीण सिच्युएशन होती आणि त्यातनं हा बिबट्या जर बाहेर निघाला असता तर अवतीभोवती पाच सात हजार लोकांचा जो क्राऊड होता, विविध इमारतीवर होता, त्याच्यामुळे जे सिच्युएशन चेंगराचेंगरीची झाली असती, मोठी दुर्घटना होण्याची शक्यता होती. परंतु सुदैवानं आज चंद्रपुरामध्ये वन विभागाचे स्पोर्ट्स सुरू असल्यामुळे शूटर्सही मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. तीन गनधारी या ठिकाणी आल्यामुळे पूर्ण सिच्युएशन कंट्रोल करण्यामध्ये वन विभाग असेल, वन विभागाची आर आर यू असेल, इकोप्रोची टीम असेल किंवा या येथील स्थानिक जे नागरिक आहे त्यांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात राहिलेला आहे. त्याच्यामुळे एका बंदिस्त एरियामध्ये जाळीनं त्याला कोंडण्यात आलं आणि नंतर वन विभागाने अं, आपले नायकमकर आर एफ ओ आहेत त्यांच्या त्यांनी जे शूट केलं त्याच्यामुळे तो बेशुद्ध झालेला आहे. पण सिच्युएशन इथं संपत नाही. चंद्रपूर शहराच्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणात जे झुडपं वाढलेले आहे त्याचा प्रत्यय या ठिकाणी आपल्याला येतो. अशी सिच्युएशन कुठेही असेल तर त्या ठिकाणी वन्यप्राणी यापूर्वीच मागल्या चार पाच वर्षाआधी अशाच ठिकाणी अस्वल सुद्धा आलेली आहे. तेव्हा आपल्या अवतीभोवतीची स्वच्छता राखणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरं महत्वाचं की अशी सिच्युएशन मध्ये कुठलाही वन्य प्राणी जर शहरात गावात आला तर तो स्वतःची सुरक्षेसाठी आपला क्राऊडच आपल्याला धोकादायक स्थितीमध्ये नेतो. तेव्हा आपण जमाव करू नये आणि सर्वांच्या सूचनेचं पालन करावं. या ठिकाणी वन विभाग असेल आणि संपूर्ण इथची जनता असेल त्यांच्या त्यांनी केलेल्या सहकार्यासाठी मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.